नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत नऊ ऑगस्ट क्रांती दिन या विषयावर अप्रतिम marathi bhashan निबंध. क्रांतीवीरांना करूया शतशत प्रणाम. क्रांतीवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान, भारत बनला महान. सर्वांना माझा नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, शिक्षक व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना क्रांती दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आज नऊ ऑगस्ट म्हणजेच इंग्रजांच्या गुलामगिरीतून देशाला मुक्त करण्यासाठी ज्यांनी प्राणाचे बलिदान दिले त्यांना आठवण्याचा दिवस म्हणजे नऊ ऑगस्ट, अर्थात क्रांती दिन. स्वातंत्र्य लढ्यातील मशाल पेटवत इंग्रजी राजवटीला नेस्तनाबूत देशातून करण्याची हाक देणाऱ्या तमाम क्रांतीवीरांना अभिवादन करण्याचा हा दिवस. इंग्रजांनी भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी दिलेला शब्द न पाळल्यामुळे या आंदोलनाची सुरुवात झाली. महात्मा गांधींनी देशभर ऑगस्ट क्रांती आंदोलनाची घोषणा केली. नऊ ऑगस्ट एकोणावीसशे बेचाळीस रोजी चळवळ सुरू झाली, परंतु ब्रिटिश राजवटीने त्वरेने कारवाई केली. त्यांनी गांधीजींना सरदार पटेल, मौलाना अबुल कलाम अशा साऱ्या महत्त्वाच्या नेत्यांना अटक केले. मात्र त्यामुळे आंदोलन थांबले नाही, तर गांधीजींना सरदार पटेल मौलाना अबुल कलाम उफाळून आले. नऊ ऑगस्ट एकोणावीसशे बेचाळीस सकाळी गवालिया टंक मैदानावर, आजचा ऑगस्ट क्रांती मैदान, लाखोंच्या गर्दीवर पोलिसांनी निष्ठुरपणे लाठी हल्ला केला. त्याला न डगमगता अरुणा आसफ अली या युवतीने वंदे मातरमच्या घोषणा देत तिरंगा फडकवला. मुंबईतून सुरू झालेल्या या आंदोलनाचे पडसाद देशभर उमटू लागले. निशस्त्र आंदोलकांवर ब्रिटिश सोल्जरांनी लाठीचार केला. अणुधुराच्या नळकांड्या फोडल्या. लाखोंनी तुरुंगवास भोगला. हजारो शहीद झाले. मात्र स्वातंत्र्यासाठी हा वणवा पेटतच राहिला. नऊ ऑगस्ट एकोणावीसशे बेचाळीसचा चले जाओ आणि करेंगे या मरेंगे या गांधीजींचा नारा म्हणजे स्वातंत्र्याचे पहिले पाऊल ठरले. त्यानंतर देशवासियांनी इंग्रजांना हाकलून लावेपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवले. या आंदोलनात बलिदान देणाऱ्या या क्रांतीवीरांना श्रद्धांजली म्हणून ऑगस्ट क्रांती दिन साजरा केला जातो. धन्यवाद. जय हिंद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.